दैनिक सकाळ agroone. भारतीय जनांचे आदर्श शिवराय. मंथन डॉक्टर प्रकाश पवार. सकल जनवाद हे तत्वज्ञान शिवरायांच्या जीवनचरित्राचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. शिवरायांनी त्यांच्या जीवनामध्ये या तत्वज्ञानाचा विकास केला. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त त्यांचे सकल जनवाद तत्वज्ञान समजून घेऊया. सकल जनाचे प्रतिनिधित्व करणे हा सकल जनवादाचा राजकीय व्यवहारातील अर्थ आहे. समावेशनाची प्रक्रिया सकल जनवादामध्ये मध्यवर्ती आहे. हा या विचारसरणीचा सकारात्मक अर्थ आहे, तर याउलट कोणाच्याही वगळणुकीला तीव्र विरोध हाही या विचारसरणीचा महत्त्वाचा अर्थ आहे. सकल जनवाद हे संरक्षण, राजकीय, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रांना स्पर्श करणारे तत्वज्ञान आहे. सर्वांच्या वित्ताचे आणि जीविताचे संरक्षण करणे, सर्व जाती धर्माच्या लोकांचे प्रतिनिधित्व करणे, सामाजिकदृष्ट्या रूढिवाद नाकारून प्रगतिवादी विचारांचा किंवा सुधारणावादी विचारांचा पुरस्कार ही या विचारसरणीची वैशिष्ट्ये. समाजाबरोबर राहून समाजात सुधारणा घडविणे या गोष्टीला महत्त्व देणारी ही विचारसरणी. शेती, व्यापार व उद्योग अशा विविध प्रकारच्या उत्पादन निर्मितीच्या प्रक्रियेचा समतोल राखण्याचा विचार सकल जनवादात सामावलेला आहे. शैक्षणिकदृष्ट्या तर्क आणि गणित याबरोबरच जीवनाच्या विविध क्षेत्रातील कला कौशल्यांचे ज्ञान आत्मसात करणे या गोष्टीला ही विचारसरणी महत्त्व देते. सहिष्णुता आणि सामाजिक सलोखा या दोन पद्धतीने हा विचार बंधुभावाचा पुरस्कार करतो. हे स्वरूप स्वीकारत सकल जनवाद सार्वजनिक व्यवहार करतो. तत्वज्ञानाच्या संदर्भात ही विचारसरणी मध्यम मार्गी आहे. सकल जनवाद हे तत्वज्ञान शिवरायांच्या जीवनचरित्राचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. शिवरायांनी त्यांच्या जीवनामध्ये या तत्वज्ञानाचा विकास केला. त्यांनी भारतीय समाजाला या तत्वज्ञानाचा व्यवहारात उपयोग करण्याची कौशल्य शिकविली. शिवरायांच्या काळात निर्माण झालेल्या समस्या त्यांनी सकल जनवादी विचारसरणीच्या पद्धतीने सोडविल्या. या संदर्भातील अनेक उदाहरणे शिवरायांच्या जीवनचरित्रामध्ये दिसतात. महाराष्ट्र धर्म संकल्पना. शिवरायांची महाराष्ट्र धर्माची संकल्पना जनांचा महाराष्ट्र धर्म अशी घडली. स्वसंरक्षण, समाजाचे संरक्षण आणि स्वराज्याचे संरक्षण असे अर्थ महाराष्ट्र धर्म संकल्पनेचे शिवरायांनी जनाच्या संदर्भात विकसित केले. त्यांनी लोकांना लढण्याची उमेद दिली.
त्यांनी लोकांमधील लढण्याची प्रेरणा जागृत केली, लोकांना संघर्ष करण्यासाठी प्रवृत्त केले. हा एक प्रकारचा कर्मयोग होता. हे शिवरायांच्या जीवनचरित्राचे खास वैशिष्ट्य ठरते. अज्ञान आणि अशिक्षितपणा या गोष्टी शिवरायांनी दूर केल्या. त्यांनी गणित आणि तर्क या दोन क्षेत्राबरोबर विविध क्षेत्रातील ज्ञानाचे संकलन केले. त्यांनी विविध व्यक्तींना विविध प्रकारच्या क्षेत्रातील ज्ञानाची जोपासना करण्यासाठी मदत केली. संस्कृत भाषेच्या क्षेत्रातील ज्ञान जोपासण्यासाठी त्यांनी कवी परमानंदांना मदत केली. याबरोबरच त्यांनी लोकभाषेतील ज्ञानाचे संकलन करण्यासाठी कवी आणि शाहिरांना मदत केली. आरमाराच्या क्षेत्रातील ज्ञानाचे संकलन करण्यासाठी शिवरायांनी स्थानिक लोकांना शिक्षण दिले. याबरोबरच व्यापार करण्यासाठी त्यांनी नवीन व्यवस्था निर्माण केली. विशेष म्हणजे त्यांनी मस्कतपर्यंत व्यापार करण्याचे नवे कौशल्य विकसित केले. सहिष्णुता आणि सामाजिक सलोखा ही एक ऐतिहासिक प्रेरणा आहे. हा ज्ञानाचा स्रोत त्यांनी समाजामध्ये नव्याने पुनरुज्जीवित केला. समग्र अर्थकारण. शिवरायांनी आर्थिक क्षेत्रात सकल जनवादाचा पुरस्कार कशा रीतीने केला हे पाहण्यासारखे आहे. लोक हतबल झाले होते. थोरला दुष्काळ पडला होता. एक शेर सोने देऊन एक शेर कुळीत मिळत नव्हते. दूरदूरपर्यंत लोकवस्ती दिसत नव्हती. अशा परिस्थितीत शिवरायांनी रयतेला शेतीसाठी प्रेरणा दिली व मदत केली. याबरोबरच व्यापाराची नवी दृष्टी विकसित केली. शिवरायांनी रायगडाच्या पायथ्याला नव्याने उद्योग सुरू केले. रयत वर्ग, सैनिक वर्ग, व्यापारी वर्ग, उद्योग क्षेत्रात काम करणारा वर्ग अशा विविध प्रकारच्या उद्योगी आणि कामावर प्रेम करणाऱ्या वर्गाची जडणघडण त्यांनी केली. त्यांनी खरे तर एका नवीन सामाजिक समाजाची निर्मिती केली. या प्रक्रियेला सभासदांनी नवीन सृष्टीची निर्मिती असे म्हटले आहे. त्यांनी विविध प्रकारच्या कौशल्यांना एकत्रितपणे जोडले. त्यांनी विविध प्रकारच्या कौशल्यामधून स्वराज्याचा विचार विकसित केला. समग्र नैतिकता. शिवरायांनी नैतिकतेची संकल्पना शिक्षण आणि सकल कौशल्यांशी जोडली. यामुळे शिवरायांची नैतिकतेची संकल्पना संघर्षाशी जोडली गेली होती. स्वराज्याचा संघर्ष कठीण होता. यामुळे त्यांची नैतिकतेची संकल्पना संघर्षातून उदयास आली होती. शिवरायांची नैतिकतेची संकल्पना राजकीय, लष्करी आणि जनाची नैतिकता या प्रकाराची होती. स्वराज्यातील कारभारी वर्गाने सर्व रयतेशी नैतिक वर्तन करावे हा मुख्य मुद्दा त्यांनी व्यवहारात आणला होता. शिवरायांनी लष्कराचे नैतिकीकरण केले होते. शिवरायांचे लष्कर हे नेहमीच नैतिक वर्तन करत होते. या अर्थाने शिवरायांचे जीवनचरित्र सकल नैतिकतांचा दावा करणारे आहे. शिव व्यक्तींची जीवनदृष्टी, समाजदृष्टी, राष्ट्रदृष्टी, विश्वदृष्टी यांचा त्यांनी एकत्रितपणे मेळ आपल्या जीवनामध्ये घातला होता. यामुळे व्यक्तींच्या जीवनाला स्थैर्य प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी संघर्ष केला. समाजजीवन विस्कळीत झाले होते. शिवरायांनी समाज जीवनामध्ये एक प्रकारची सुसूत्रता आणली. रयत वर्ग, सैनिक वर्ग, व्यापारी वर्ग, उद्योगी वर्ग, बुद्धिवंतांचा वर्ग अशा विविध वर्गामध्ये त्यांनी एकोपा घडवून आणला. यामुळे समाजाची दृष्टी व्यापक झाली. शिवरायांनी राष्ट्राला एक नवी दृष्टी दिली. यामुळे शिवराय सकल जनवादी राष्ट्र संकल्पनेचे त्या काळातील व्यवहारी तत्त्वज्ञान विकसित करतात. एकविसाव्या शतकामध्ये भारतीय समाजातील विविध प्रश्न सोडविण्यासाठी शिवरायांचा हा सकल जनवादी विचार आपल्या मदतीला येतो. शिवरायांच्या जीवनचरित्रातून आपण प्रेरणा घेऊन आपले प्रश्न सोडवू शकतो. लेखक शिवाजी विद्यापीठात राज्यशास्त्र विभाग प्रमुख आहेत. डॉक्टर प्रकाश पवार लिखित हा लेख अत्यंत महत्त्वाचा असून हा लेख जर आपणास आवडला तर आपण तो नक्की इतरांपर्यंत पाठवावा, शेअर करावा. धन्यवाद.